हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू.
शेतकरी संघटना व भारत राष्ट्र समिती यांच्या वतीने सुरू होत आहे एक मोठे आंदोलन, आमरण उपोषण. उपोषणाला बसले आहेत माननीय श्री निळकंठ गोविंदराव बिरादार, निलंगा विधानसभा अध्यक्ष, बी आर एस. आमच्या प्रमुख मागण्या: संपूर्ण कर्जमाफी, सोयाबीनला आठ हजार रुपये भाव, उसाला पश्चिम महाराष्ट्रा इतका भाव, एकरी पाच लाख पीक कर्ज द्या, अतिवृष्टी नुकसान भरपाई द्या.
बनवा आई चरुण फेड तू, अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू.
अहो रावसाहेब, अहो भाऊजी, तुम्ही गावात काय करताय? आपलं पोरग देवणीत उपोषणाला बसलंय, आपल्या शेतकऱ्यांसाठी लढतोय. चला देवणीला, आपल्याला तिथं त्याला साथ द्यायला पाहिजे.
बाई, काय सांगताय? झालंय काय नेमकं?
अव महागाई वाढलीये, लेकरं शिकायला हायत, मुलीचं लग्न करायचंय अन अंगावर कर्जाचं ओझं हाय. सोयाबीनला योग्य भाव मिळत नाही, ऊस कारखानदारांच्या घशात जातोय, विमा कंपन्या हातावर तुरी देतायत, पावसामुळं नुकसान झालंय, कोणताच नेता आपल्याकडं बघाया तयार नाही.
अरे चल मायासोबत.
कुठं जायचं र?
आता आपणच आपलं शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांचं बघायला लागन आणि आपल्या शेतकऱ्याचं पवार शेतकऱ्यांचं प्रश्न घेऊन उपोषणाला बसल्या निळकंठ बिरादार याला साथ द्यायला लागन. चल.